आणि शिक मी जिद्द केली की आपण शिकलो पाहिजे, आपण ग्रॅज्युएट झालो पाहिजे, आपण टीचर बनलो पाहिजे, हायस्कूलचा टीचर बनलो पाहिजे, इंग्लिश टीचरच बनलो पाहिजे आणि शेकडो विद्यार्थी घडवले पाहिजे आणि त्यांच्यात बाबासाहेब पेरला पाहिजे, बुद्ध पेरला पाहिजे, फुले, शाहू, शिवाजी महाराज, सावित्री माता, जिजामाता पेरले पाहिजे. ही प्रेरणा घेऊन मी शिकत राहिलो आणि मी ग्रंथवेडा झालो. बाबासाहेब ग्रंथवेडे होते, मी ग्रंथवेडा झालो. कामावर जायचा पण झोपत नव्हतो, पुस्तक वाचायचा. कामावरचे पैसे भेटले की पुस्तक घ्यायचा मी. आज जसं की बाबासाहेबांनी पुस्तक ठेवायसाठी, ग्रंथ ठेवायसाठी राजगृह बांधला मुंबईला, मी या माझ्या घरी एक लहानशी रूम बांधली पुस्तकांसाठी, स्पेशल पुस्तकांसाठी. मी सहा पुस्तकाचा लेखक आहे. मी माझ्यासाठी नाही जगलो. जसे महापुरुष हे देशासाठी झिजले तसा मी विद्यार्थ्यासाठी झिजलो. मी कधी कोणत्या देवाची पूजा नाही केली. मी खरं सांगतो सर, मी ओमची पूजा नाही केली, मी सरस्वती मातेची पूजा नाही केली, पण मी माझ्या विद्यार्थ्यांची पूजा केली. ते माझे विद्यार्थी माझे देव, माझ्या देव्या त्या माझे विद्यार्थी होते, त्यासाठी मी झिजलो आणि त्यासाठीच मी आतापर्यंत शेवटचा पिरियड सुद्धा घेतलाय. मी मी माझे पिरियड बुडवले नाही, कारण त्या विद्यार्थ्यांना घडवणार कोण? गव्हर्नमेंट त्याचाच पगार मला देतो विद्यार्थी घडवण्याचा. आणि तो तो महान मानवांचा आदर्श, फुलेंचा, शाहूंचा, बाबासाहेबांचा आदर्श, सावित्री मातेचा आदर्श घेऊन मी जगत आलो, जगत आहे, जगत राहील. आणि माझ्यावर प्रेम करणारे सगळी मंडळी, यांच्या प्रेमातून मी मोठा झालो आहे. या समाजाने मला प्रेम दिलं, या सगळ्या नातेवाईकांनी मला प्रेम दिलं, या सर्वांच्या प्रेमाने, आपल्या प्रोत्साहनाने मी आज आपल्या समोर बोलतो आहे. आणि आपण सर्व मला शुभेच्छा द्यायला आलात याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. सर्वांचे खूप आभार मानतो. आणि आदरणीय इंजिनियर नरोडे साहेबांनी मला या ठिकाणी नवेगाव बांधला पार्कमध्ये अनेकदा बोलावलं. हा माझ्यातल्या ज्ञानाचा गौरव त्यांनी केलेला आहे. आदरणीय रामदासजी बोरकर पत्रकार यांनी त्यांच्या लेखणीतून मला मोठं केलं आहे. आदरणीय संजीवजी बडोले नवेगाव बांधचे पत्रकार, आदरणीय विजयजी डोळे देशोन्नतीचे पत्रकार, या जिल्ह्याचे पत्रकार यांनी दखल घेतली माझ्या कार्याची. माझ्या भंडारा जिल्ह्यामध्ये तिथले पत्रकार गणेशजी बाग, आपले मुखरुजी बागळे लोकमतचे, सकाळचे नंदुरकर सर, अशा अनेक पत्रकारांनी म्हणजे स्वतःहून माझ्याकडे येऊन, सर सर तुम्ही कार्यक्रमात होते, तुम्ही भाषण केले, आम्हाला तुम्ही फोटो द्या, आम्हाला भाषण तुम्ही छापायचे. या पत्रकार लोकांनी मला मोठे केलं, हिरो केले त्यांनी.
मला याचा आनंद आहे की माझ्या मी जे जे कार्य केलं, विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे, विविध क्षेत्रात, त्याचा एक आरसा आता दहा तारखेला दहा नोव्हेंबरला लोकांच्या हातात येणार आहे. मी काय केलं बत्तीस वर्षात, चौतीस वर्षात, आदरणीय भालाधर सरांनी मला दोन वर्षे त्यांच्या शाळेत नोकरी दिली. तिथं मी दोन वर्ष नोकरी केली नॉन ग्रँटवर. मी तडीपार झालो होतो. मला पुस्तकं वाचायला दिसत नव्हते, पेपर दिसत नव्हते, गावात लाईन नव्हती, कंदिलात मी अभ्यास करायचा शिकवायचा सर. गावात रस्ते नव्हते, डोंगराभर चिखलातून जात होतो शाळेमध्ये. असं वाटे मी तडीपार झालो आहे. आणि मी दोन वर्षानंतर ती शाळा सोडून दिली, गाव सोडून दिलं आणि ग्रांटेड शाळेत गेलो, सरस्वती विद्यालय पालनू चौरास. आणि माझ्या शाळेचं नाव मी महाराष्ट्रात नेलं. सरस्वती विद्यालय हे लहानसं छोटीशी शाळा आहे, लहानसं लहानसंच मंदिर अशी विद्या मंदिर आमचं, पाच ते दहा सिंगल सेक्शन, कमी संख्या. पण माझ्या विद्यार्थ्यांना मी चमकवले तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, आणि मी चमकलो स्वतः अनेकांच्या अनेक स्पर्धेत भाग घेऊन. आणि मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अनेक पुरस्कार मिळाले, मिळतच राहणार आहेत. कारण मी महापुरुषांचा विचार घेऊन जगत आलो, जगत आहे, जगत राहील. त्या महामानवांच्या विचारामुळे, त्या महामानवांच्या आदर्शामुळे मी मोठा झालो आहे. त्या महामानवांचे उपकार मी विसरू शकत नाही. त्या महामानवांचे फुले, शाहू, आंबेडकर हे महामानव ज्यांच्या विचाराने देश बदलला. फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांच्या विचारामुळे देश बदलला. त्या महामानवांच्या विचाराने देश चालत आहे. आणि म्हणून त्या महामानवांचा विचार घेऊन माझे ब्लड तसं बनून गेले आहे. माझ्या मनामनात, कणाकणा रक्तात फुले शाहू आंबेडकर दुसरं काही नाही आहे. आणि बुद्ध आहे, बुद्धाची करुणा आहे. आणि आपल्या लोकांच्या प्रेमामुळे हा सोहळा साजरा होत आहे. सर्वजण आपण आलात, मला खूप आशीर्वाद दिले, खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल अत्यंत मी आपला आभार मानतो आहे आणि या ठिकाणी थांबतो आहे. शेवटचे अध्यक्ष भाषण आदरणीय बडोले साहेबांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्ष भाषण करावं.
आदरणीय.